उल्हासनगरात सहा ते सात कुत्र्यांनी एका अल्पवयीन मुलावर हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. कुत्र्यांच्या झुंडीने चौदा वर्षीय मुलावर हल्ला करून त्याचा चावा घेतलाय. उल्हासनगर कॅम्प एकमध्ये राहणारा चौदा वर्षीय अर्पित हा दुकानातून सामान घेण्यासाठी घराबाहेर पडला. मात्र यावेळी परिसरातील सहा ते सात कुत्र्यांच्या झुंडीने अर्पितवर हल्ला केला. कुत्र्यांनी अर्पितच्या अंगावर झडप घालून त्याला जमिनीवर पाडलं आणि त्याच्या शरीराचा चावा घेण्यास सुरुवात केली. अर्पितच्या किंचाळ्या ऐकून शेजारी असलेल्या दोन महिलांनी आरडाओरड करून कुत्र्यांच्या तावडीतून अर्पितची सुटका केली. या हल्ल्यात जखमी झालेल्या अर्पितला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. कुत्र्यांनी झुंडीने केलेल्या हल्ल्यात अर्पितच्या शरीरावर ओरबाडल्याच्या जखमा झाल्यात. यापूर्वी देखील अनेकांना या कुत्र्यांनी चावा घेतला असल्याने परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. त्यामुळे पालिका प्रशासनाने योग्य ती पावले उचलावीत असं आवाहन परिसरातील नागरिकांनी केलंय. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.